रायगडच्या कर्जतमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक भवनाचं भूमिपूजन. भव्य रॅली काढत शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते भूमिपूजन. रायगडच्या कर्जतमध्ये गेल्या अनेक वर्षापासून प्रतीक्षित आणि संघर्षामध्ये असलेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य असं ऐतिहासिक भवन उभारलं जाणार आहे. भव्य अशा भवनाचं भूमिपूजन कर्जत खालापूरचे शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याचबरोबर कर्जत शहरातून भीम अनुयायांसोबत भव्य अशी रॅली काढत जल्लोष करण्यात आला.
आज कर्जतमध्ये गेली कित्येक वर्ष संघर्ष सुरू असलेला हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन हे कर्जतमध्ये व्हावं हे डॉक्टर बाबासाहेब अनु अनुयायी यांच्या सगळ्यांची मागणी होती, परंतु सातत्याने या गोष्टीमध्ये अडथळे येत होते. आज मला सांगायला अभिमान वाटतोय की आज कर्जतमध्ये ऐतिहासिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवनाचं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे आणि या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा साऱ्यांना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे विचार संपूर्ण समाजाला दिलेले आहेत ते विचार आपल्याला.